सगळी एकच साईज आहे. आलाय काय, आलाय काय, आलाय काय, आला आलाय.
आला.
आला. हा बघा. आला आला. हा बघा. पाणी किती उडवतात बघ. बघा साईज एकदम, म्हणजे एकदम पण मोठी साईज नाही पण बरी आहे बघा. आणि इकडे चालली जेवणाची तयारी. प्रियंका जेवण बनवते. काय काय आहे?
खेकडी.
खेकडी. हे बघा इकडे खेकडी आहे. इकडे जाऊन काहीतरी खुबे आणलेत भरपूर, बऱ्यापैकी आहेत ना, खुबे पण आणलेत आज. तर मस्त चालू आहे ऑल खुबे. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चालू आहे आपण बरेच दिवसांनी बोईट पकडायला. बोईट म्हणजे आज आहे ना चांगलाच ऊन पडलाय. गरकीचा प्लॅन होता, आयुष्कर सकाळपासून बोललेला की गरकीला जायचा म्हणून. तर अचानक आहे ना ऊन बघा मजबूत पडलाय, ऊन आहे ना भरपूर पडलाय अचानक. सकाळपासून पाऊस होता त्याच्यामुळे गरकीला जायचा प्लॅन ठरलेला. तर ऊन पडलाय तर आपण प्लॅन चेंज करून डायरेक्ट आलो बोईट पकडायला. आणि आज बॉटलने आपण बोईट मासे पकडणार आहोत. मजा येणार आहे कारण भरपूर दिवसांनी येतोय आज बोईट पकडायला. तर चला जाऊया पटापट, जवळपास नदीजवळ पोहोचलोय आपण. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. चला. आणि आजचं वातावरण बघा एकदम जबरदस्त ढगाळ वातावरण एकदम. आणि नजारा तर एक नंबर वाटतोय ना इथला. हा बघ खालचं ढग बघ कसले आलेत. हे बघ तिला बघ कसले आहेत. मोठे. हे बघ सरळ मोठ्यांची बिला गरवून भारी लगेच निघतात.
असं सरळच जातात ना ते.
ले आल्या इकडे दिसतं आपल्याला दिवड. दिवड चाललाय पाण्यातून, चाललाय वरच्या साईडला मासे खायला. रवींच्या ह्यातलाच चावला ना रे? सेम बघ कलर पण सेम वाटतोय. हा
आज
असं उचलो नदीमध्ये आपल्याला ही वाल क्रॉस करायची आहे इकडून. पाणी बघ कसलं आहे, बरं वाटला गार एकदम पाणी. आपला मैदा. चला फर्स्ट ट्राय करू. भरपूर दिवसांनी, पहिले आम्ही भरपूर नेलेले ना, पहिले आपण किती नेलेले, एवढे एवढे नेलेले बोट आहे इकडून वरच्या साईडून. 6,000 रुपये द्यायचे. आणि बोईट आहेत ना यायला लागलेत बॉटल जाऊन आतमध्ये शिरतेत, बाहेर भरपूर आहेत बघ मित्रांनो. चांगली बोईट आला, स्टार्टिंग झाली आपल्याला. हो ह्याच्यात कशात घेऊ?
अरे हो, सॉलिड होता पण. म्हणजे आत्ता आहे ना आपल्याला दोन लागले लागोपाठ, म्हणजे भरपूर टायमाने एक लागला, एक अगोदर लागलेला आपल्याला. तर आत्ता इथं भरती लागले, जागा भरपूर, म्हणजे ही तिसरी जागा आहे आपली, जागा चेंज केलात. तो होता चांगला. येतोय आलं हवा हलते बघ रशी. बोईटा आहे ना इथं बऱ्यापैकी आलेत जवळ बॉटलच्या. बोईटानं सौका वेळेलाच काहीतरी अर्धा तास लागला. आला आला, हा बघा पाणी किती उडवतात बघ. याखाली टाकायला नाही ते पकडून पिशवीत. हा बघा
टाकलाच त्याला टाकलं.
नाही पडणार तो. आता जरा भेटतायत तर बरी वाटतात ना, लागतील इथं पटापट. बॉटलची साईज प्रमाणे येतात हे बोलतो पण.
बाकी कुठे त्याच्यात आहे. कोणती ना तो.
आला वाटतं बारीक तरी असेल. हाय हाय हाय, दोन आहेत का काय? हे बघा दोन, एक बॉटलमध्ये दोन बोट. आया पाणी पण असं आवडतं. हे घ्या इकडं, हे बघा एक ह्याच्यात टाक, एकदाच दोन आली. अरे रे 4-5. ओके आत्ता आहे ना चांगली लागायला लागली भरतीच्या टायमाला. तिकडं पण कोणतरी आहेत बोईटं पकडतायत. पाणी कमी जास्त होतोय त्याच्यामुळे पटापट लागत नाही बोईटं. तरी पण आत्ता स्टार्टिंग आता चांगली झाली, म्हणजे एक बॉटलमध्ये दोन भेटले आपल्याला. आणि आत्ता पण आलाय वाटतं, निघाला. चला टाकूया परत. आलाय काय आलाय काय आलाय काय आला आलाय
आला.
आला. बघा बघा साईज बारीक बारीक भेटते पण चालूच आहेत. साडेपाच ना.
समोरच आत्ता नाही. तर वाटते बारीक. हाय हाय, बारीक कधी घुसतं ना समजत नाही, पण लागतेच आहेत आपल्याला पटापट. हे बघा, चालेल सात आठ. गेल्या वर्षी कसली मोठी मोठी बोट होती. पाणी आहे ना, मला वाटतं भांगलं आहे, त्याच्यामुळे मोठी बोट नाही आहेत, सगळी एकच साईज आहे. ठीक आहे, थोडासा पीठ उरलाय आपला. बारकी बोट कधी शिरतात ना समजत नाही, पटकन शिरतात. कामच झाला. हे बघा, अशी एवढी तरी साईज भेटली ना, काम मस्त होईल हे बघा. आणि ही साईज जरा बरी भेटले. अल्ला. बारीक तरी आहे पण हाय. हा एक आहे का दोन आहे? हा एक आहे. हे बघा.
अशी पटापट.
पटापट पटापट सुरुवात. मस्त आहे आपण. चला मित्रांनो, आहे ना बोईट आपल्याला भेटलेत बऱ्यापैकी, तर घरी जाऊन बघूया टोटल आपल्याला किती भेटलेत आणि मस्तपैकी बनवूया. चला, साईज एकदम म्हणजे एकदम पण मोठी साईज नाही, पण बरी आहे बघा. आणि इकडे चालली जेवणाची तयारी, प्रियंका जेवण बनवते. काय काय आहे?
खेकडे.
खेकडी. ना मस्त बोईट साफ करून झालेत आणि इकडे पप्पाने जाऊन काहीतरी खुबे आणलेत भरपूर, बऱ्यापैकी आहेत ना, खुबे पण आणलेत आज. खेकड्यांचा कालवण पण झाला बघा इकडं, रस्सा झाला मस्तपैकी. टोरले पण आणलेले आहेत ना
एकदमच फाटवली चिंबोरी.
मासे आज आहे ना मित्रांनो, बोईट मासे, खुबे आणि चिंबोरे. तर आज मजा येणार आहे जेवायला पण.
खुब्यांचा आहे ना फक्त पुढचा भाग घ्यायचा आहे आणि पाठचा भाग नाही ना घेत? घेतलेस?
तांदळाचं.
तांदळाच्या पिठामध्ये बनवायचं काय? त्याच्यामध्ये टाकलाय आपण मसाला, लाल मसाला.
लाल मिरची पावडर. हळद.
मध्ये मीठ.
मीठ.
म्हणजे एकदम साधी पद्धत. मागे आपण काहीतरी काय वेगळा बनवलेला थोडा.
हो. हो हो.
रव्यामध्ये वगैरे असं काहीतरी झालेलं ना?
रवा वगैरे.
तर आपण मस्त आहे ना इकडं मसाले मिक्स करून घेऊ आणि पटापट बनवूया. नाही, रवा पण टाकतेस ना पहिला का नंतर?
घे, रवा पण टाकू दे अर्धा किलो.
आणि ह्याच्यामध्ये थोडा पण रवा पण ऍड करू मस्त. हे ना मारत ना.
वाशात ना वाटतं.
इकडे बोयट आहे ना मस्त आपण मसाले लावून घेतले. इकडे मस्त फ्राय करायला ठेवू. इकडे मस्त पैकी बोयट तयार झाले तिकडे. चला पटकन खुबे पण एकदम, तर खुबे आहेत ना काढून आपले बघा एवढे झालेत. बनवूया. इकडे चालले खुब्यांची तयारी.
कटिंग चाललं.
खुब्यांची तयारी चालली बनवायची.
हे बघा, दररोज लोक बघा लाईन लागले.
इकडे काय ते बघा मस्त बोयट इकडे झालेत.
एकदम कुरकुरीत बघा.
काढून घेऊ. मस्त वाटत, मांदेल्यासारखी झाली एकदम कुरकुरीत.
हे बघा, एकदम कुरकुरीत, खायला पण एकदम मस्त.
हे बघा, तर मस्त इकडे बोयट तयार झालेत आणि इकडे आपण बनवू आता खुबे.
खूप आहे.
इकडे पहिली सगळ्यात आधी लसूण, लसूण मी पण चेचूनच घेतले. त्याच्यानंतर मिरची, कांदा आणि इकडं आहे कांदा.
मिरची.
टोमॅटो नाही टाकत?
टोमॅटो ना आंबोशी घेते ना. आता मग टाकते हळदी पावडर, लाल मिरची पावडर, आता बटाटा.
त्याच्यानंतर डायरेक्ट खुबे.
ही आंबोशी घेतलेली आहे.
परतून घेऊया. मीठ. इकडे आहे ना मस्त आपले खुबे पण रेडी झालेत. इकडे आहेत, इकडे बोईट आहेत खुबे आणि खेकडे. त्या मित्रांनो जेवायला मस्त म्हणजे 9 वाजले, 9 वाजता आपण जेवून घेऊ. तर चला ही व्हिडिओ इथं स्टॉप करतो. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.